नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. भरपूर दिवस झाले काय कारणास्तव आम्हाला यूट्यूबचे शॉर्ट्स व्हिडिओ काय बनवायला जमले नाहीत, म्हणून म्हटलं आज बायकोवरती एक प्रँक व्हिडिओ बनवावं. ती आत्ताच माझ्या मुलाला खाली सोडायला गेली माझ्या आईपाशी, तर म्हटलं तोपर्यंत आपण कॅमेरा सेटअप करून तिच्यावरती एक छान असा मजेशीर असा प्रँक बनवावं. जर तुम्हाला प्रँक आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता बघूयात आपण पुढे, तुम्ही बघा.
A few moments later. 2,000 years later.
बहुतेक आली हा मित्रांनो, एकच मिनिट थांबा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा.
कुणाशी बोलताय?
काय नाही, कुमरे होता का?
मग असं फोन का ठेवला?
सोडला का बाबाला?
सोडला, पण असं का बोलताय?
आज ठेवलं का ग?
पण मी आले तेव्हा का ठेवला तुम्ही?
आता फोनवर बोलणं झालं म्हणून ठेवून टाकलं.
पण असं नाही करत तुम्ही. पण असं कसं काय केलं तुम्ही?
अरे बाबा, फोनवर बोलणं झालं आता म्हणून ठेवून टाकला.
पण असं करतच नाही तुम्ही. कुमारचा फोन असता तर ठेवला नसता तुम्ही.
आता बोलणं झाल्यावरती मग काय कानाला लावून ठेवू का फोन आयुष्यभर?
मग दाखवा मला फोन बघायचा.
तर काय फोन बघायचं? कुमऱ्याचा फोन आता सांगतो, फोन काय बघायचं?
मग कुमार बरोबर बोलताय तर काय प्रॉब्लेमच नाही. दाखवा मला फोन.
अरे बाबा, कुमऱ्याचा फोन आहे.
मग असं कसं काय ठेवलं तुम्ही?
आज कस काय ठेवला म्हणजे आता बोलणं झालं म्हणून ठेवला असा काय?
मग कुमारचा आहे ना, मग मला बघायचं आहे. मग काय प्रॉब्लेम नसेल ना तुम्हाला? कर नाही तर डर कशाला?
अरे आणि मग प्रॉब्लेम काहीच नाहीये बाबा, पण आता कुमऱ्याचा फोन आहे, फोन कट झाला, बाबा बोलणं झालं म्हणून ठेवून टाकला आणि ठेवला फोन. मग आता काय?
पण मला बघायचं आहे ना.
मग कशाला बघायचंय?
तुम्ही दाखवत का नाही?
अरे पण दाखवाय न दाखवायचा प्रश्नच काय आहे? आता कोंबड्याचा फोन होता सांगतोय तर मग काय हरकत आहे?
मला बघायचंय.
कशाला बघायचंय ते तर सांग.
मला फोन दाखवा.
अरे कशाला बघायचंय? मी ना दाखवत, मी ना दाखवत.
तुम्हाला माझी शपथ आहे, दाखवा. दाखवा मला.
तू येडी आहे का ग? कुमऱ्याचा फोन आहे सांगतोय तर.
हरामी हो बेटा.
प्रिया कोण आहे? प्रिया ही
कोण नाही, कुमरे.
कुमार आहे हा?
हा, मग कोण दिसतंय तुला?
वरती हसताय तुम्ही.
मग कोण आहे?
कुमार आहे का हा?
मैत्रीण आहे माझी. काय
मग तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? खोटं का बोललाय माझ्या बरोबर?
अरे बाबा मैत्रीण आहे, तुला बोललं तर तू उगाच काहीतरी वेगळं बोलशील म्हणून म्हणलं जाऊ दे कुमऱ्याचं सांगाव.
कोण मैत्रीण?
आणि कधीच्या काळात तू काय फोन बिन चेक करत नाही म्हणून म्हणलं आपलं असं.
पण मला तर नाही माहिती कोणती प्रिया. मी फोन चेकच करत नाही तुमचा.
मग ते म्हणून तर मग म्हणलं अरे मैत्रीण आहे कामातली बाबा, ते कामाचा फोन आलता म्हणून ती बोलत होती आपली माझ्यासोबत.
मग तुम्ही असं वागताय माझ्या माघारी? कुठली कामातली? मग मला बघून असं ठेवलं का? कामाचा फोन होता तर मला का?
तुला बघून मग आता तू उगाच काहीतरी वेगळं कारण देशील, भांडशील बिडशील म्हणून ठेवला.
मग तुम्ही असं ठेवल्यावर मी वेगळेच करणार ना.
अरे पण बाबा मैत्रीण इतकं काय झालं मग?
तुम्ही कसं काय बोलत होते तिच्याबरोबर? कोण आहे ही?
कसं काय बोलतो, मैत्रीण आहे माझी.
मग तुम्ही माझ्या बरोबर असं वागलेलं मला नाही चालणार हा? मी तुम्हाला आत्ताच सांगते.
अरे बाबा काय नाही वागत आहे बाबा. बरं ठीक आहे, हा बरं ठीक आहे, नाही बोलत इथून पुढं काय.
मग तुम्ही बोललेच कसे काय? कुमारचा फोन आहे, तुम्ही बोललेच कसे काय मला?
हा बाबा तू उगाच किरकिर करशील म्हणून बोललो.
मला हे पटत नाही.
मग आता काय करायचंय?
मग मी चालले मी माझ्या माहेरी. जाऊ का मग मी?
एवढूशा तेवढूशा करणार ना काय माहेरी चालले?
हा मग मी जाणार आहे, राहू द्या, तुम्ही तुमच्या प्रियाबरोबर बोलत बसा, मला काय घेणं देणं नाहीये.
अरे तू काही इडी बिडी आहे काय? एवढी एवढीशा कारणावर कोण माहेरी जात?
नाही नाही नाही, मला माहीतच नाहीये. तुम्ही बसा तुमच्या प्रिया बरोबर बोलत, मी चालले.
बावटपणा करू नका बघ, दुनिया ऐकते, डोक्याची मंडई करू नको. असलं छोट छोट्या कारणांवर कोण भांडतंय?
दुनिया माझे कपडे फेकू नका तुम्ही, तुम्हाला मी आताच सांगते.
बावटपणा काय कपडे फेकून, मग कपडे काय लगेच कपडे कोण काढतं लगेच पण म्हणतं माहेरी चालले.
हा मग मी काय करू? तुम्ही माझ्याबरोबर बोललेच कसे काय?
अरे बाबा सांगितलं बरं झालं चूक, मग आता काय करावं?
आणि वरती माझे कपडे फेकून देताय तुम्ही.
मग काय झालं आता इतकं? मग तू लगेच एवढं एवढंसं कारण झालं की तू लगेच म्हणते माहेरी चालले, असं कुठं असतं का?
हा मग करणार काय मी?
बरं जाऊ दे ना आता, काय एवढं झालंय?
मग मी जाऊ का?
नको जाऊ बघ.
जाऊ मी माझ्या पोराला घेऊन? वरती कपडे फेकून देताय. जर कपडे नसेल द्यायचे ना तर मग मी तशीच जाईल. तुम्हाला काय वाटलं माझ्या घरचे मला कपडे नाही घेऊन देणार, मी बिगर कपड्याची जाते. जाते मी, नाही नाही जाते मी, राहू द्या, नाही मी चालले.
तू काही इडी बिडी आहे काय काय? अगे तू पण ए बावटपणा कर नका, मूर्ख लोक ऐकतात सगळे.
मग तुम्ही माझ्या बरोबर बोललेच कसे काय मला सांगा? खोटं कसे काय बोलले?
अरे अरे बाबा तू उगाच कुरकुर करशील म्हणून मी तुला नाही सांगितलं. मग इतकं काय झालं ना?
वरती माझ्याकडे बघून हसताय तुम्ही, आता बी हसताय तुम्ही लाज नसल्यासारखं.
मग काय करू आता तू? मग काय करू मी? मग मी करू काय? तू आता मैत्रिणीचा फोन आला, इतकं काय झालं?
मग बोलतो कसं काय तुम्ही माझ्याबरोबर खोटं?
मैत्रिणीचा फोन आला तर
प्रिया कुमार, कुमार बरोबर बोलताय म्हणताय, प्रिया बरोबर बोलताय, ते सगळं चालतं.
अरे बाबा पण तुझा माझा विश्वास नाही का?
नाहीये माझा विश्वास, तुम्ही बसा प्रियाला घेऊन.
आज ऐक ऐक एक मिनिट ऐक. आज 8 वर्ष झाले आपण सोबत आहे, आपल्या लग्नाला झाले 3 वर्ष आणि रिलेशनचे 5 वर्ष, टोटल 8 वर्ष सोबत आहे. तुझा माझा विश्वास नाही? पण 8 वर्षात कधी काय असं घावलंय?
मला ते काय ऐकायचंच नाही.
8 वर्षात कधी काय असं घावलंय का?
नाही घावलं, पण आता घावलं ना, खोटं बोलताय ना सरळ सरळ.
अरे मग मैत्रिणीचा फोन आला, इतकं काय झालं? आता सेव्ह नंबर बी व्यवस्थित सेव्ह आहे प्रिया. जर मला खोटंच वागायचं असतं तर मी पोराबिराच्या नंबरांनी सेव्ह केला असता ना.
पण बोलताय ना कुमारचा होता, मी बघितलं म्हणून, नाही तर तुम्ही तर दाखवायला तयारच नव्हते.
अरे मग तू किरकिर कर. अगं बाई तू किरकिर करशील म्हणून तुला तसं सांगितलं.
पण तुम्ही बोललेच कसे काय खोटे माझ्या बरोबर?
उगाच किरकिर नको, आपल्यात वाद नको.
वरती कपडे फेकून देताय आणि आता मला म्हणताय तू जायचं बी नाही, म्हणजे काय प्रियाने बी राहायचं आणि मी पण राहायचं काय इथं?
ए बाबा कोण प्रिया बिया काय नाही, कोण नाही काय राहणार बिणार, तूच इथं राहणार आहे आयुष्यभर. बावडपणा नको करू.
मग चाललंय काय तुमचं हे?
अरे काय नाही चाललं बाबा.
मग मी चालले, मी खाली जाते, मी माझ्या पोराला बी घेऊन जाते आणि तुम्ही तुमच्या प्रियाबरोबर मस्तपैकी राहा.
बर बरं ऐक, बरं ऐक, बरं ऐक, बरं ऐक, बरं ऐक, तुझा माझ्यावर किती विश्वास आहे
मला माझा काही संबंध नाही. नाही, आत्ता नाही माझा विश्वास, होता माझा विश्वास, आत्ता नाही माझा विश्वास तुमच्यावर.
असं ना आता?
हा असंच आज जे बघितलं त्यानंतर विश्वास काय ठेवायचा मी?
बर हा बर बर 2 मिनिट ऐकशील?
वरती माझा हात पकडताय.
2 मिनिट ऐकशील?
नाही ऐकायचं मला, नाही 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 ऐकायचं.
एकच ऐक ना आता, फक्त 1 मिनिटाचं ऐकून घे ना.
हा बोला काय?
मग संदेशी लावण नाही तर मग आता पहिलं ऐकून घे.
हा बोला.
आपण युट्यूबचे व्हिडिओ बनवतोय शॉर्ट्स.
हा बनवतो.
आज किती दिवस झाले आपण व्हिडिओ नाही बनवलेले?
झाले असेल 10 दिवस, त्याचा काही संबंध इथं?
विचारतोय ते सांग पहिलं, मग त्याचा संबंध काय आहे कसा आहे ते सगळं सांगतो. पहिले सांग.
झाले असेल 10 दिवस.
10 दिवस झाले.
हम्म.
10 दिवस आपण व्हिडिओ टाकलेले नाही, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
मी तुझ्यावरती प्रँक व्हिडिओ बनवत होतो.
कैसा लगा मेरा मजाक?
कसला प्रँक?
प्रँक व्हिडिओ बनवत होतो तुझ्यावरती.
कसला प्रँक? कुठे आहे प्रँक? मला कसं कळणार?
<laughs> प्रँक व्हिडिओ
कसं काय, कसं समजायचं मी?
बघ तिथं कॅमेरा बघ,
कुठे?
तिथं बघ की तिथं.
कुठे आहे? मला तर नाही दिसत आहे.
हा, चल टक टक तो या दिसला का? <laughs> हो इथं इथं.
तुम्हाला काय समजता का हो?
कसं वाटलं?
कसं वाटलं काय? कसं मला खरं वाटलं ना.
येडे, मी काय असं काही लपडे बिपडे करेल का? आणि तो नंबर पण आहे ना कुंबऱ्याचाच आहे. मी बळच ते प्रिया म्हणून सेव्ह केलेला आहे.
तुम्हाला समजता का? काय समजता का? मला खरं वाटलं, मी खरंच चाललेलं निघून.
तिकडे जात नसतील, मी तुला जाऊ बी देत नसतोय डोले. चल बोल आता, लाईक शेअर सबस्क्राईब करा म्हणून बोल. प्रँक व्हिडिओ आवडला असेल तर.
जाऊ दे आता, हे मला भरपूर त्रास देतात, पण आता व्हिडिओ बनवलाच आहे. तुम्हाला जर
हा, मी त्रास देतो, मी त्रास देतो.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.
धन्यवाद.